दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
खासदार तर मी धोतर फेडतो, हा पण त्याची पॅन्ट फाडायला काही वेळ लागेल का त्याची पॅन्ट फेडायला मला सांगा बरं. मी तर खरू खुलेआम बोलायलो, खुलेआम, आणि खुलेआम त्या खासदाराला चॅलेंज करायला तुझ्या दम आहे ये बापू इथं धोतर फेडायला, तुझी पॅन्ट फेडून तुला पाठवतोय, तू नाही पाठवत रत्नाकर नावचा रत्नाकर गुट्टे नाही. तुमचे शिवसेनेवाले जेवढे आहेत ना उद्धव उबाठा गट उबाठा उबाठा उपरूनच काढतो तुमचं, सर काहीच ठेवत नाही तुमचं, घ्या फक्त भरा, मग सांगतो कसं असतंय ते. माझ्याच ह्याच्याखाली राहावं लागेल, पत्त्याखाली माझ्या अंतरात राहावं लागेल तुम्हाला राहायचं असलं. आता मला सांगा, मी माझं इलेक्शन मध्ये पूर्ण टोटल विकासावर बोलत होतो आणि विरोधक बोलायला काहीच नाही म्हणून पूर्ण टीका माझ्यावर, तिथं बोलायला काहीच नव्हतं ना. मग कुणी धोतर फेडू लागलं, खासदार तर मी धोतर फेडतो, हा पण त्याची पॅन्ट फाडायला काही वेळ लागेल का त्याची पॅन्ट फेडायला मला सांगा बरं. मी तर खरू खुलेआम बोलायलो, खुलेआम, आणि खुलेआम त्या खासदाराला चॅलेंज करायला तुझ्या दम आहे ये बापू इथं धोतर फेडायला, तुझी पॅन्ट फेडून तुला पाठवतोय, तू नाही पाठवत रत्नाकर नावचा रत्नाकर गुट्टे नाही. आणि आता आजकाल काय होतं, सगळे कार्यकर्ते त्याचे सगळे मला ते माझ्या जवळच्या काही माणसाला किंवा तिथल्या परभणीमध्ये काही व्यंकटला ते असं जरा साहेबाकडे घेऊन चला, अरे त्या साहेबाची तुम्ही एवढं सगळं ते साहेबाकडे घेऊन जाऊ तो रीतीचे धक्के आता वाघावर धक्के भरून बघा आता ते तुम्हाला सांगतो कसं असतंय, माझा माणूस उद्या मग सांगतो कसं असतंय. तुमचे शिवसेनेवाले जेवढे आहेत ना उद्धव उबाठा गट उबाठा उबाठा उपरूनच काढतो तुमचं, सर काहीच ठेवत नाही तुमचं, घ्या फक्त भरा, मग सांगतो कसं असतंय ते. माझ्याच ह्याच्याखाली राहावं लागेल, पत्त्याखाली माझ्या अंतरात राहावं लागेल तुम्हाला राहायचं असलं तर, नाही तर काहीच चालू देत नाही. आणि जाहीर बोलालो मी, काय असं गपचिप कुठेतरी बसून कुठं बोललं नाही, जाहीर बोलालो मी. काहीतरी मध्ये टीका केल्यात मला क्लिप येणार होती, आता मी राजेश ठरवले पत्रकार गेलो होतो, मी मॅग्नावर बी काहीतरी बोललाय, राजेश्वर बी काहीतरी बोललाय, तो माझ्यावर काहीतरी बोललाय असं मला कळालंय, पण त्या क्लिप सापडत नाहीत मला, कारण मला बोलायला वेळच नसतो हो, ते क्लिप बघायला, फोन बघायला कुठे वेळ आहे मला. मी आपल्या कामाधंद्यात ह्याच्यातच असतो, ते फोन बघायला वेळ नसते मला, समोरून माणूसच हटत नाही मला, तुम्ही फोन कधी बघायचा. झोपायला रात्री बारा एक दोन वाजते, सकाळी पाच वाजता साडेपाच वाजता उठून जातो, बापूला माहित आहे सकाळी साडेपाच उठून उठलं की सहा वाजता खाली आम्ही फिरायला असतो. त्यामुळं हो घेतलं. तू सांग, तू जी ऑर्डर तिच्याला ऍक्सेप्ट कर बाबा. तू तर काहीच आज तू काहीच मोड येत नाही, तू काही माग, तू काळजीच करू नको. हा तेच होतं का? हा ठीक आहे, वा वा गा मस्त आहे सर तू, काय हरकत नाही, चाल काळजीच करू नको. तू तू माझा आहेस, मी तुझा आहे. हा? आणि खरंच तुम्ही माझे, मी तुमचा आहे. मी प्रत्येकाला म्हणत असतो, तुमच्यासाठीच आहे मी. मला काय पाहिजे हो? काही नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे मला. मला सगळं देवानं दिलेलं आहे. माझं पोट एवढं भरलंय की मला कुठंच जागा नाही, एक इतकी बी जागा नाही. हा एक आशा मात्र आहे, मी प्रत्येक ठिकाणी बोलायला, एक आशा निश्चित तुमच्याकडनं आहे, सगळ्याकडनं आहे, म्हणजे मतदारसंघात का सगळ्याकडनं आहे. गंगाखेडकडनं तर म्हणजे त्यांच्याकडून जास्त आहे. फक्त इच्छा एवढीच आहे, ज्या दिवशी मेल्याच्या नंतर तिथं जाळतेत ना, तिथं काहीतरी लोकांच्या डोळ्यात अश्रू आले पाहिजेत आणि काहीतरी तिथं चर्चा झाली पाहिजे की नाही खूप चांगला माणूस होऊन गेला. ही एवढंच, बस दुसरं काहीच नाही पाहिजे मला. आणि बाकी एखादा चांगला कुठला कार्यकर्ता असेल तर बापू असेल, बापू मला वाटतं बापूच्या आधीच मरणार आहे मी, काही मागं बापू मला राहणार आहे, बापू माझी समाधी बांधतोय. आणि एखादा कुठंतरी पुतळा बी लावतोय बापू, मला माहित आहे, गॅरंटी आहे, तो काही विषय नाही. असे काही कार्यकर्ते आहेत माझे.
साहेब, तुम्हाला जिवंत राहावं ही आमची इच्छा आहे ना, तुम्ही का मरण्याची भाषा करायला?
अरे मरावं लागेल ना, सगळे जावं लागेल, सगळ्याला जायचं ना एक दिवस. मी म्हणालो काय, केव्हा जेव्हा केव्हा जायचं तेव्हा फक्त तिथं आपलं नाव निघायला पाहिजे, चांगलं नाव निघायला पाहिजे, एवढीच इच्छा, बाकी दुसरी काही इच्छा नाही. जेव्हा केव्हा होईल, पंचवीस वर्ष मरत नाही आणखी, काळजी करू नको तू. पंचवीस वर्ष मरतच नाही आणखी, पाच निवडणुका लढणार आणखी, पाच. काठीवर आलो तरी तुम्हाला सोडणार नाही. सोडणार आहेत का? सोडणार आहेत का मला? आता हे पंच्याऐंशी वय होतं तर लढलं नाही गंधाटनं, किती निवडणुका लढल्या? मग मला काय प्रॉब्लेम आहे? मी तर तरुण दुरुस्त आहे एकदम, आजही व्यायाम करतो, आजही सगळं काय करतो, हा आजही अर्धा तास सकाळी पोहतो, फिरतो, सगळं करतो, तंदुरुस्त आहे, मला प्रॉब्लेम नाही. म्हणून तुम्ही काळजी करू नका. तुम्ही जोपर्यंत म्हणणार नाहीत गुट्टे साहेब घरी बसा म्हणलं की बस, तुम्ही जोपर्यंत म्हणणार नाही तोपर्यंत निवडणूक लढणारच मी, काय विषयच नाही.